नमस्ते. आजची रेसिपी आहे तोंडी लावायला हिरवी मिरची. तर इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, स्वच्छ धुतलेल्या आहेत 1 ते 2 पाण्याने. आणि मिरचीला बघा असा कट मारून घ्यायचा पूर्णपणे देठापर्यंत, तर इथपर्यंत पूर्ण कट मारायचा, म्हणजे ह्याच्यामध्ये मसाला गेला पाहिजे. तर इथे आहे ना मसाले घेतलेले आहेत. आमचूर पावडर आहे अर्धी चमचा, चाट मसाला आहे अर्धी चमचा, इथे चिमूटभर हिंग आहे, अर्धी चमचा हल्दी आहे आणि चवीनुसार मीठ. आणि मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. तुम्हाला तिखट पाहिजे तर कांदा लसूण मसाला भेटतो तो घ्या. आणि 2 चमचा शेंगदाण्याचा कूट आहे. इथे मसाला आहेत ना सगळं मिक्स करायचा, एक जीव करून घ्यायचा. आणि पूर्णपणे मिरचीला आहे ना काच लावते. इथे पूर्णपणे मसाला भरलेला आहे आणि पूर्ण असा आहे ना दाबून दाबून मिरचीमध्ये भरायचा, पूर्ण मिरचीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा. इथे मसाला मिरचीमध्ये पूर्णपणे भरलेला आहे आणि राहिलेला मसाला आहे ना तो नंतर आपण मिरचीवर टाकून घ्यायचा. इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, तुम्हाला फ्राय पॅन घेतला तरी चालेल. हा लोखंडी तवा आहे म्हणून मी घेतलेला आहे. इथे 1 चमचा तेल टाकायचा, तेल जास्त नाही टाकायचा. आणि तेल गरम झालं पाहिजे. इथे त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या. आणि इथे बघा मिरच्यामध्ये भरलेला मसाला तसाच तसाच आहे आणि ह्या छान कुरकुरीत होतात मिरच्या. तुम्ही भाताबरोबर भाकरीबरोबर एकदा ट्राय करा आणि तोंडाला पण खूप टेस्ट येतो.
आणि इथे बघा अशा छान कुरकुरीत मिरच्या झालेल्या आहेत. अशा फक्त तेलावर परतून घ्यायच्या एक 10 मिनिटं. इथे बघा मिरच्या छान अशा भरलेल्या आणि फ्राय झालेल्या आहेत. तेलावरच परतून घेतलेल्या, त्याच्यावर ढाकण पण नाही ठेवलेलं आहे आणि कलर पण बघा एकदम सुरेख आलेला आहे आणि पूर्ण क्रिस्पी झालेले आहेत. तर इथे आपली रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.